प्रभाग क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी भव्य अशी सांगता रॅली काढत जोरदार शक्तीप्रदर्शन केले. प्रभाग क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पार्टीकडून गीताताई पवार, जगन्नाथ ठोकळे, प्रकाश मुळके आणि रिद्धी मामोलकर हे निवडणूक रिंगणात आहेत. आज सार्वजनिक प्रचाराची सांगता होत असल्याने प्रभाग दहामधील दसरा चौक, माळी गल्ली, वडार कॉलनी, भीमनगर परिसरात भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी कार्यकर्त्यासहित जल्लोषी सांगता रॅली काढत भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी गीता सूरज मामा पवार. गेले दहा वर्ष आम्ही राजकारण असल्यामुळे आणि दहा वर्ष आम्ही लोकांच्या दा- घरोघर आम्ही जे प्रचार आम्ही करत आहे, त्या प्रचारामध्ये आम्हाला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. आणि आज शेवटचा राहिल्यामुळे आम्ही सकाळपासून घर टू घर आम्ही प्रचार करत असल्यामुळे आणि लोकांचा आता मागं तुम्ही प्रतिसाद बघा आलाय, जे महिला आहेत आणि ते लाडकी बहीण योजनेचा त्यांचा फायदा झाल्यामुळे ते आमच्या प्रचारामध्ये सामील आहेत. कारण की कमा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे केले ते नरेंद्र मोदी साहेबांचं आहे, त्यांच्याबाबत चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि आमच्या पॅनेलला पूर्ण प्रतिसाद तर सगळ्यांना मिळणारच आहे. आणि असं मी ग्वाही करते की आम्ही चौघाही निवडून येणार हे शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे.
नको ए वागवाद्य. नमस्कार, मी प्रकाश शामराव मुळके, प्रभाग क्रमांक दहा, नागरिकांचा मागास प्रवर्ग या अ, गटातून उभा आहे. तर आज अ, आम- आम्ही गेली दहा दिवस झालं प्रचारात अ, स- सर्व भागात घरोघरी जाऊन घराघरात पोचून कमळ हे चिन्ह पोचवलेलं आहे आणि नागरिकांचा इतका चांगला प्रतिसाद आहे की आम्हाला खात्री आहे की प- प्रभाग क्रमांक दहा मध्ये चारीच्या चारी उमेदवार भाजपचे निवडून येतील, भरघोस मताने निवडून येतील. आणि आज आज अ, प्रचाराचा शेवट दिवस असल्याने आज प्रभागात फिरून घरोघरी पोहोचून व आज शेवट आम्ही प्रभागात रॅली काढून प्रभा प्रचाराची सांगता करत आहोत. धन्यवाद.
झेंडा घेऊन. सांगली मिरज कुपवाडच्या महानगरपालिकेच्या सन दोन हजार सव्वीसच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आरपीआयच्या युतीच्या माध्यमातून अ, गीताताई पवार, प्रकाशदादा मुळके, अ, रिद्धी पटेल, अ, मानू मामुलकर व मी स्वतः जगन्नाथ बापू ढोकळे वार्ड क्रमांक दहा मधून भारतीय जनता पक्षाच्या पॅनल म्हणून निवडणूक लढवत होतो. आज या ठिकाणी प्रचार सांगता होत असताना गेल्या आठ दहा दिवसापासून वार्ड क्रमांक दहा मधील मतदार बंधू आणि भगिनीने या ठिकाणी आमच्या कामावर केलेल्या कामावरती विश्वास ठेवून आम्हाला या ठिकाणी प्रचंड अशा मतानं विजय करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. निश्चितपणे मतदारांचा आशीर्वाद म्हणजे चौघाच्या पाठीमागे असून आम्ही चौघे या ठिकाणी पूर्ण पॅनेल बहुमताने निवडील अशा या ठिकाणी आशा आहे.